पुण्यामध्ये 20 पेक्षा जास्त कॅफेची शाखा असणारे कस्टमर आपल्याकडे काल आले होते. नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Pawar, owner of Cafe Riona. पुण्यामध्ये 20 पेक्षा जास्त कॅफेची शाखा असणारे कस्टमर आपल्याकडे काल आले होते त्यांच्या मित्राच्या रेकमेंडेशनने. ज्यांनी ऑलरेडी बर्गर ट्राय केला होता, तर त्यांनी त्यांना सजेस्ट केलं, तर ते आपल्याकडे काल आले होते. तर त्यांच्या तोंडून आपल्या बर्गरचा रिव्ह्यू आहे का? तर आता तुम्ही आपल्या इथे काय खाल्लं सांगू शकता?
अमेरिकन ज्युसी बर्गर खाल्ला आम्ही. याने खरं तर घेऊन आला आम्हाला इथे. मित्राचा बर्थडे होता. आम्ही ऐकलं होतं इथं की बर्गर खूप भारी मिळतात म्हणून आणि जसं ऐकलंय तसंच बर्गर आहे, एक नंबर. आणि क्रंची वगैरे आणि त्याचे ज्युसी, बस एक नंबर, खूप आवडलं.
शकता मित्रांनो, यांचे बर्गरचे एक पीस राहिलेलं नाहीये चौघांचे. इथे तर पुसून खाल्लेलं दिसते, इथे तर कागदच चुरगाळलेला अख्खा डायरेक्ट. आणि तुम्हाला कसं वाटलं बर्गर?
बर्गर खरंच खूप छान होता. आज माझ्या बर्थडेची पार्टी देण्यासाठी इकडे आलो होतो. माझ्या मित्रांनी मला बोलवलं नाही तर पार्टी देण्यासाठी. खूप छान जागा आहे, प्लेस छान आहे.
त्याची बर्गरची जी टेस्ट आहे ती खूप क्वालिटी, एकदम ज्युसीनेस आणि जे ऑथेंटिकनेस आहे तो खूप छान आहे. बर्गर खूप आवडला.
नमस्कार, मी इथं 7-8 वेळेस आलेलो आहे ऑलरेडी आणि मी सगळ्यांना इथं मी घेऊन आलोय, कारण की मला इथलं बर्गर आणि फ्राईज A1 लागतात. क्रिस्पी आहे बर्गर एकदम. एकदा व्हिजिट करा नक्की.
Thank you so much guys. Yes. अशी आपली क्वालिटी आहे मित्रांनो बर्गरची. हे खाण्यासाठी तुम्हाला यायचं कुठं? कात्रज कोंढवा रोड, इस्कॉन चौक, कान्हा हॉटेलच्या अपोजिट, कॅफे रिओना. लवकर या, भेटूया आपण कॅफे रिओनामध्ये. Thank you.